गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
नमस्कार, मी डॉक्टर विलास भोळे, स्त्रीरोग तज्ज्ञ, जळगाव, इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र उपाध्यक्ष. आपल्याला काही डॉक्टर्स डे निमित्त I am एच्या काही उपक्रम यावर्षी आपण जे घेत आहोत याविषयी थोडीशी माहिती द्यायची आहे. आपण एक जुलै रोजी दरवर्षी डॉक्टर्स डे सादर साजरा करत असतो. यावर्षी आपण साजरा करणार आहोत, पण यावेळेस डॉक्टर्स डे साजरा करण्याचा आपला जो उपक्रम आहे हा थोडा आगळावेगळा असणार आहे. दरवर्षी आपण ब्लड डोनेशन कॅम्प घेत असतो, यावर्षी घेणार आहोत. पण या व्यतिरिक्त उद्या रविवारी तीस तारखेला आपण एक निषेध मोर्चा या डॉक्टर्स डेच्या निमित्ताने आयोजित केला आहे I M A जळगावतर्फे. हा निषेध मोर्चा सकाळी सात वाजता काव्यरत्नांजली चौक ते स्वातंत्र्य चौक इतक्या सात ते आठ या वेळामध्ये होणार आहे. या मोर्चामध्ये सहभागी होणारे I am एचे सर्व सदस्य, या व्यतिरिक्त मेडिकल कॉलेजेसचे सर्व विद्यार्थी, इंटर्न्स आणि आम्ही असंही यातून आवाहन करू इच्छितो की या निषेध मोर्चामध्ये काही पालकांनाही आम्ही आवाहन करू इच्छितो की त्यांनीही सहभागी होण्यास काही हरकत नाही. आता हे हा निषेध मोर्चा कशाविषयी आहे हे निश्चितच आपणास उत्सुकता असेल जाणून घेण्याची. तर हा निषेध मोर्चा असा आहे की आपण गेल्या काही महिन्यांपासून ऐकतो आहोत की नॅशनल टेस्टिंग एजन्सी जी आहे याच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत, उदाहरणार्थ नीट यू जी म्हणजे एम बी बी एससाठी घेणारी परी येणारी परीक्षा, नीट पी जी म्हणजे एम डी एम एस या कोर्सेससाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षा, यामध्ये प्रश्नपत्रिका फुटली, त्याच्यामध्ये काही घोटाळे झालेत. आता मागच्या आठवड्यामध्ये जी नीट पी जीची परीक्षा होती त्यात रात्री विद्यार्थ्यांना सांगण्यात आले की उद्याची परीक्षा रद्द झाली आहे, ती पोस्टपोन करण्यात आली आहे. अशा प्रकारच्या ज्या अनियमितता या परीक्षांमध्ये गेल्या दोन तीन महिन्यात आढळून येत आहेत, ह्या विद्या ह्या विद्यार्थ्यांसाठी व त्यांच्या पालकांसाठी अतिशय त्रासदायक आहेत. आम्ही I am एचे सदस्य सर्व डॉक्टर्स आहोत, आम्ही या सर्व परीक्षांमधूनही गेलेलो आहोत. तर या हा निषेध मोर्चा काढण्यामागचा उद्देश I am एचा असा आहे की आम्हाला जरी आता परीक्षा द्यायच्या नसल्या तरी आता परीक्षा देणारे विद्यार्थी हे भावी डॉक्टर्स आहेत, तेच भविष्यामध्ये I am एचे सदस्य होणार आहेत, तेच अनेक शासकीय रुग्णालयांमध्ये वैद्यकीय अधिकारी होणार आहेत, अधिक अनेक वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ते अधिव्याख्याता होणार आहेत, प्राध्यापक होणार आहेत. आणि असे जे डॉक्टर्स आहेत भविष्यातले, यांच्या परीक्षांमधले प्रश्नपत्रिका फुटणे किंवा त्यांच्या परी परीक्षा काही घोटाळ्यांमुळे पुढे ढकलण्यात येणे हे भविष्यातील डॉक्टरांसाठी आणि समाजाच्या स्वास्थ्यासाठी, आरोग्यातील आरोग्याची जी आरोग्य व्यवस्था आहे आपल्या देशाची, यासाठी एकूणच ह्या गोष्टी चांगल्या नाही आहेत. आणि या दृष्टीने लोकांपर्यंत ह्या सर्व गोष्टी पोहोचाव्या यासाठी आम्ही उद्या अशा प्रकारचा हा एक निषेध मोर्चा काढणार आहोत. तर माझं सर्वांना आव्हान आहे, डॉक्टर लोकांना, विद्यार्थ्यांना, इंटर्न्स लोकांना, मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना, जे विद्यार्थी यावेळेस परीक्षा देत होते, देणार आहेत त्यांच्या पालकांना, की या मोर्चामध्ये आपण निश्चित सामील व्हा. हा आपला अगदी शांतिप्रिय असा निषेध मोर्चा असणार आहे. कुठल्याही आपण घोषणा देणार नाही आहोत. फक्त आपल्याला समाजाला ह्या गोष्टीची जाणीव व्हावी या दृष्टीने आपण हा मोर्चा I M A जळगावतर्फे काढणार आहोत. धन्यवाद.